शाहूवाडी तालुक्यातील वारणा, कडवी, कासारी नद्यांना पूर आला असून 6 बंधारे पाण्याखाली गेलेत. Kolhapur अणुस्कुरा मार्गावर पुराचं पाणी आल्यानं हा मार्ग बंद आहे. दुसरीकडे चांदोली धरणातून 36,630 क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. शाहूवाडी तालुक्यात अतिवृष्टी सुरू असून जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. 3 दिवस पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळं वारणा, कडवी, कासारी, शाळी नद्यांना पूर आलाय. पुराचं पाणी नदीकाठच्या ऊस आणि भात पिकात शिरल्यामुळं पिकं पाण्याखाली गेली आहेत. पावसानं पणुंद्रे कोदे गावांना जोडणाऱ्या पुलाचा भराव खचला आहे. तालुक्यातील वालूर, निळे, पेरीड, शिरगाव, सावर्डे, बरकी, नवलाईवाडी बंधारे पाण्याखाली गेलेत. Kolhapur अणुस्कुरा मार्गावर कासारी नदीचं पाणी आल्यानं महामार्ग बंद झालाय. चांदोली धरणातून 36,630 क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सुरू आहे.